नमस्कार, आज आपण बनवतोय methiche parathe, जे अगदी मऊ लुसलुशीत बनून तयार होतात. एकच असा पदार्थ टाका की ज्याने हे पराठे चार ते पाच दिवस प्रवासासाठी छान टिकतील. तर चला बघूया. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर सगळ्यात आधी मी इथं एक जुडी मेथीची ही निवडून घेतलेली आहे. मस्त हिरवीगार मेथी आता बाजारात सहज अवेलेबल होते. त्याचबरोबर इथं हे मेथीचे जे देठ आहेत ते अगदी मऊ असतील, म्हणजे अगदी कवडे असतात, तर ते सुद्धा मी इथं काढून घेतलेले आहेत. आता ही मेथी आपण दोन ते तीन पाण्याने हलक्या हाताने धुवून घेणार आहोत. तर इथं ही मेथी गेलेली आहे. आता मी हिला कापून घेते. कापण्याआधीच आपल्याला ही मेथी धुवायची, म्हणजे सर्व जीवनसत्व मेथीमध्ये राहतात. आता मी हिला बारीक कापून घेते. याचबरोबर मेथीची भाजी, स्पेशल भाजी कशी बनवतात याची रेसिपीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही नक्की बघा. इथं ही मेथी बघा अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. तर मी बाकीची ही पटकन कापून घेतलेली आहे, बघू शकतात. आता ह्या मेथीला आपण एका मोठ्या परातीत काढून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कणिक मळता येईल त्यासाठी. आता यात काही मसाले, तर एक चमचा बारीक तीळ घालते आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा ओवा, हातावर चोळून हा हे ओवा आपल्याला पराठ्यांमध्ये टाकायचे आहेत, म्हणजे याचा सुगंध वास पराठ्यांना लागतो. त्यानंतर एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, दोन चमचे इथं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. आता यात एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ मी लागता लागता टाकणार आहे. आज आपण चार ते पाच लोकांसाठी हे पराठे बनवतो आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे दही. इथं मी अर्धी वाटी म्हणजे साधारण दोन चमचे दही टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून हे सर्व पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. दह्यामुळे पराठा अगदी मऊ लुसलुशीत बनतो. चार ते पाच दिवस हा प्रवासात अजिबात कडक किंवा वातूळ होत नाही, मस्त मऊ लुसलुशीत राहतो. त्यासाठी इथं दह्याचा वापर केलेला आहे आपण. आता उरलेलं पीठही गव्हाचं मी टाकून घेते आहे आणि पुन्हा एकजीव करून घेते आहे. आता आपल्याला यात थोडं थोडं पाणी घालत याची मस्त कणिक अशी सॉफ्ट अशी कणिक भिजून घ्यायची आहे. यात आपल्याला कांदा वगैरे टाकायची गरज नाही. कांदा टाकला तर कांद्यामुळे लवकर खराब होतात हे पराठे, त्यासाठी इथं ही कणिक भिजून झालेली आहे. तर याचा एक अशा प्रकारे गोळा काढून मस्त राऊंड करून घेते, म्हणजे पटकन लाटण्यास होईल. तर चला पटकन लाटायला सुरुवात करूया. तर मी इथं पोळपाटवर थोडंसं पीठ टाकून एक छोटीशी पोळीसारखी लाटून घेते आहे.
जसं आपण पोळी लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पराठे लाटायचे आहेत. छोटी पोळी लाटून झाल्यानंतर यावर तेल टाकायचं आहे, थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि याचे चार पोळ करून घ्यायचे, म्हणजे ही हा पराठा मस्त बनून तयार होतो. आता लाटून घेते, पोळीसारखं बारीक लाटून घ्यायचं आहे. तर इथं आपला हा पराठा लाटून झालेला आहे, बघू शकतात मस्त बारीक. तर तवाही गरम झालेला आहे, तर तव्यावर टाकून घेऊया. सुरुवातीला हाय फ्लेमवर आपल्याला हा पराठा मस्त भाजून घ्यायचा आहे, शेकून घ्यायचा आहे. एक बाजू पलटल्यानंतर तेल कडेने सोडायचं आहे, म्हणजे पराठा हा छान क्रिस्पी होतो. तर दोघं साईडने तेल लावून मी आता याला high flame high to medium फ्लेमवर हा पराठा छान भाजून घेते आहे. तर इथं बघा आपला हा पराठा दोघं साईडने मस्त बनून तयार झालेला आहे. तर याला प्लेटमध्ये सर्व करते. तर दुसरा पराठाही पटकन बनवून घेऊया, म्हणजे गरमागरम आपल्याला ह्या पराठा पौष्टिक असा हा पराठा खाण्यास तयार होईल. तर इथं आपले दोघंही पराठे बनवून तयार झालेले आहेत मस्त. तर इथं एक पराठा मी तुम्हाला दाखवते की किती मऊ आणि लुसलुशीत बनतो हा. बघू शकतात अगदी मऊ असा हा आपला मेथीचा पराठा बनवून तयार झालेला आहे. हा मेथीचा पराठा तुम्ही दही चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. कशी वाटली ही सिंपल रेसिपी मला कमेंट्स करून नक्कीच सांगा.